छोटीवाली एकशे वीसला.
तुला जास्ती ना.
हा, ओम नमः शिवाय. कोट जय मल्हार. हा, त्रिमूर्तीमध्येच जाते. मैत्री. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही चाललो आहोत शॉपिंगसाठी. कसली शॉपिंग बाबू?
हाय, krishna janmashtami ची.
हा, कृष्णाच्या बर्थडेची शॉपिंग करायला चाललोय.
तर निघालो तेव्हा तर पाऊस नव्हता, पण नुकताच पाऊस पडून गेलेला. तर रस्ते बघू शकता तुम्ही, ओले आहेत आणि मस्त हवेत एकदम गारवा होता आणि छान वाटत होतं असं बाईकवरून ड्राईव्ह करून जायला वगैरे मस्त वाटत होतं. दोन्हीकडे झाडं वगैरे आणि रस्ते बऱ्यापैकी मोकळे होते. व पुढे थोडीशी ट्रॅफिक लागली, पण बऱ्यापैकी मोकळे होते रस्ते आणि थंडावा होता भ- हवेमध्ये बराचसा. आणि श्रावण महिन्यामध्ये निसर्गाचं जे सौंदर्य असतं ना, ते अजूनच खुलून दिसतं. किती सुंदर हिरवगार दिसत आहे बघा ना.
हे कितीला आहे छोटीवाली टोकरी? छोटीवाली एकशे वीसला. हे छोटी टोकरी. हा,
तीस रुपयाला.
तीस रुपयाला.
तर बऱ्याच जणांना माहिती असेल की ह्या टोपलीचा आणि श्रीकृष्ण जन्माचा बराचसा संबंध आहे. ते बरेच जण समजून गेले असतील ही टोपली मला कशासाठी हवी आहे ते. तर मला छोटीशी आरास करायची आहे, तर डोक्यामध्ये आयडिया आहेत माझ्या, पण त्या एक्झिक्यूट कशा काय होत आहे ते बघूया. आणि फुल मार्केटला सगळ्यात आधी गेलो आम्ही. बघू शकता तुम्ही, फुल मार्केट पण मस्त गच्च भरलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हार, फुलं, पाकळ्या, पानं वेगवेगळ्या प्रकारची. मस्तपैकी आजी आजोबा सगळे बसलेले आहेत बघा घेऊन सगळे रस्त्यावरती. पा भाज्या सुद्धा आहेत, रानभाज्या सुद्धा आहेत. केळीची खुटं दिसत आहेत तुम्हाला, कारण की श्रावण महिन्यामध्ये उपवास चालू असतात. बरेच जण केळीच्या पानावरचा नैवेद्य पण दाखवतात केळीच्या पानावरती आणि जेवतात पण.
दहा पाकळ्या कशा राहतील परवापर्यंत? नाही राहणार ना?
लिली कशी आहे? वीस का एक बंडल? बाप रे, कितना महंगा.
गोंडा कसा?
हाँ, हो गया क्या? हेलो, हो गए ना? रेडी हो गए? हाँ, मैं आ रहा हूँ.
गोंडा राहील ना परवापर्यंत? दोन्ही मिक्स द्या ना अर्धा. पिवळा जास्त द्या.
तर ह्या ह्या ज्या लाल फुलांच्या पाकळ्या आहेत ना, ते बोलले की राहणार नाही, एकच दिवस राहतील, परवापर्यंत राहणार नाहीत. तर पुढे मी दुसऱ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत गुलाबाच्या, छान अशा होत्या त्या. आणि फुलं बघितल्यानंतर मन खूप प्रसन्न होतं आणि काय घेऊ आणि काय नाही असं वाटतं नेहमी, कारण की फुलांचे हार करायला आणि वेगवेगळे आरास करायला किंवा रांगोळीमध्ये यूज करायला मला खूप आवडतं. आणि आता त्यात krishnjanm आहे, तर त्यासाठी वेगळी तयारी हवीच, एकदम खास तयारी हवीच, तर त्यामुळे हे सगळं काही घेत आहे.
ठीक आहे, द्या मला अर्धा पाव.
तर ह्या फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, अर्धा पाव घेतलेल्या आहेत. पाव ऐंशी रुपयाला होत्या, तर अर्धा पाव चाळीस रुपयाच्या घेतलेल्या आहेत मी. आणि फ्रेश होत्या, छान होत्या गुलाबाच्या पाकळ्या. तर परवापर्यंत आरामात राहतील, ते दादा पण बोलले तसं.
मावशी, पानं लागतात का krishna जन्माला? नाही ना? हे कशासाठी आहे? हे कशासाठी आहेत पानं? कसली पानं आहेत? मोहाची, राईची म्हणजे कसली? कशासाठी? krishna जन्मासाठी लागतं? अच्छा, नको. आंब्याचा डाळा कसा? दहा रुपयाला. नाही, सुट्टे आहेत?
तर ती जी पानं होती ती मला सुद्धा माहिती नाही की कशासाठी यूज होतात ते, पण नंतर एक यू पी साईडची लेडी आली होती, तर त्यांनी ती पानं घेतली.
सुट्टे नाही आहेत मावशी माझ्याकडे पण.
तर त्या मावशी बोलल्या की त्यांना यूज होतो पूजेमध्ये, तर मे बी तसं असेल. तुम्हाला काही माहिती असेल त्या पानांबद्दल तर मला नक्की सांगा की krishna जन्मामध्ये कसा यूज होतो, काय होतो ते. महाराजा फुल भंडार या शॉपमधून मी सगळं खरेदी केली माझी फुलांची. आणि ठाणा मार्केट बघू शकता तुम्ही, फुलांचं मस्त एकदम गजबजलेलं आहे आणि वेगवेगळ्या कलर्सची फुलं बघून खरंच डोळ्यांना खूप मस्त वाटतंय. आणि आता तर नुकतीच गर्दी चालू झाली होती, कारण की आम्ही थोडं गर्दीच्या आधीच आलो होतो. आणि हे डेकोरेशनसाठीची फुलं आणि पानं किती सुंदर दिसत आहेत ना, गणपतीच्या वेळेस किंवा krishna जन्माच्या वेळेस बाजूला ठेवली तर खूप सुंदर दिसतील.
हम्म, मस्त वाटतं ना.
आणि रस्त्यावरती बऱ्याच ठिकाणी गणपतीची आरास वगैरे दिसत होती. आणि जाताना आम्हाला खंडोबाचं मंदिर सुद्धा दिसलं. येळकोट येळकोट जय मल्हार. तर खंडोबाचं बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही आणि पुढच्या शॉपिंगसाठी निघालो आम्ही. थोडं पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे जायचं होतं, तर लागूनच हे अन्नपूर्णाचं दुकान दिसलं. इथे रांगोळीचा व्हिडिओ केला होता मी. आणि इथे आता सीझनल शॉप म्हणून गणपतीचं डेकोरेशनसाठी पण आलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये श्रीकृष्ण जन्माची, गणपतीची सगळ्याची एकदम धूम आहे. मस्तपैकी सजावटीचं साहित्य आलेलं आहे.
हा, त्रिमूर्तीमध्येच जाते
आणि आता आम्ही पूजेची खरेदी करून घेतो बाकीची उरलेली.
का पुढे जाऊ? त्या दिवशी मी घेतलं ना कुंकू, तिकडून आणते. तिथे कुंकू छान होतं तिकडे.
तर मध घ्यायचं होतं, खडीसाखर घ्यायची होती, तर ते एका शॉपमध्ये मिळालं पूजेच्या, पण सुंठवडा नाही मिळाला. तर लागूनच एक दुकान होतं समोरच्या साईडला, तर तिथून सुंठवडा घेतला. तिथे पण बरीच गर्दी होती. सगळं krishna जन्मासाठी लागणारं ते चणे वगैरे होते किंवा सुकामेवा किंवा बाकीचं साहित्य होतं, बरेच जण तिथून घेत होते. तर इथूनच मी सुंठवड्याचं पॅकेट घेतलेलं आहे छोटूसं असं.
तर ठाणा मार्केटवरून आलेलो आहे खरेदी करून. बघू शकता तुम्ही पिशवीमध्ये सगळी खरेदी आहे. एक एक करून दाखवते तुम्हाला काय आणलं ते. विड्याची पानं आणलेली आहेत, खाऊची पानं पंचवीस आहेत, वीस रुपयाला. आणि हा तुळशीचा एक बंचच आणलाय मोठा, तर हा पण वीस रुपयाला आहे. परवा krishna जन्मासाठी भरपूर सारी तुळस लागणार आहे आपल्याला. तुळशीचा हार करू शकता तुम्ही किंवा अशी पण व्हायला तुळस. छोटीशी टोपली आणलेली आहे मी. ते बनवतात ना सूप वगैरे किंवा असं परडी वगैरे सारखं बनवतात सगळं त्यांच्याकडून. तर ह्याचं काहीतरी डेकोरेशन अशी काहीतरी आरास बनवणार आहे, तर तुम्हाला परवा समजेलच व्हिडिओमध्ये. मस्त आहे बघा, छान आहे ना. वीस रुपयाची मिळाली मला. नारळ आणलेला आहे, नारळ पस्तीस रुपयाला. नारळ भरपूर महाग झाले आजकाल. हा एवढूसा छोटा नारळ पस्तीस रुपयाला. तुमच्याकडे या नारळाची काय किंमत आहे मला नक्की सांगा कमेंट करून. तर हा मोठा आंब्याचा ढाळा आणलेला आहे, दहा रुपयाला मिळाला. मस्त आहे ना. तर घराच्या बाहेर पण लावायला आणि मला हारामध्ये टाकायला पण आवडतात पानं. गावी तर पप्पा आणून देतात आमचे आंब्याचा डाळा, नाही तर इथे विकतच आणावं लागतं, म्हणून मग विकत आणलाय. सुंठवडा आणलेला आहे, तर विकतच आणलाय मी. बघू नेक्स्ट टाइम ट्राय करेल मी बनवायचा घरी. तर आजी सुंठ बनवायची लहानपणी, तेवढं आठवत आहे मला. आजीकडून रेसिपी घेऊन नक्की ट्राय करेल नंतर मी. तर सध्यासाठी तरी आणलाय सुंठवडा विकत. थर्टी रुपीजचं आहे छोटू पॅकेट आहे सुंठवड्याचं, तर हे आणले मी. मधाची बॉटल आणली आहे छोटी, डाबर हनी. तर ही फॉर्टी फाय रुपीजला आहे. आपल्याला मध लागणार आहे पंचामृतसाठी. पंचामृताने कृष्णाला मस्तपैकी आंघोळ घालण्यासाठी तर मधाची बॉटल घेऊन आलेली आहे. गावठी मध मागे दिलं होतं आईंनी, पण ते संपून गेलं, तर आता म्हणून मग हे आणलंय. फुलं आणली आहेत, गोंडा, झेंडू, काय बोलाल तुम्ही ते, दोन्ही मिक्समध्ये आणते मी नेहमी. आणि येल्लो कलरची असतात ती जास्त आणते. येल्लो कशी अशी उठून दिसतात मस्त, असे देव छान एकदम मस्त चमकतात, असे सोन्यासारखे दिसतात एकदम गोंड्याच्या फुलाने. तर दोन्ही म्हणजे अर्धा किलो आणलेत मी दोन्ही मिक्स मिळून. तर साठ रुपयाला, तीस रुपये पाव गोंडा. तुमच्या इथे काय प्राईज आहे? आणि उद्या याची प्राईस भरपूर वाढेल, म्हणून मग आजच आणून ठेवले. आणि मला तसं पण तयारी करायला वेळ लागतो, मी हार वगैरे बनवते ना, तर मला मग उद्या हार वगैरे बनवायचा, मग परवा घाई होत नाही. मग केळी आणलेली आहे अर्धा डझन, प्रसादासाठीच आणलेली आहे, म्हणजे krishna पुढे ठेवायला ठेवण्यासाठीच आणलेली आहे. अर्धा डझन केळी आणलेली आहेत. खडीसाखर आणलेली आहे प्रसादासाठी ठेवण्यासाठी समोर. एवढूसं पॅकेट दहा रुपयाला.
आणि ठाणा मार्केटमध्ये पाकळ्या बरेच दिवस झाले मी शोधत होती, पण मिळाल्या नव्हत्या. म्हणजे आम्ही संध्याकाळचं कधी जायचो तर संध्याकाळचं कधी संपून जायच्या, कधी काय. तर आज आम्ही गेलो तर मिळाल्यात पाकळ्या लकीली. आणि ह्या पाकळ्या बोललेत ते पंधरा म्हणजे परवापर्यंत पंधरा तारखेपर्यंत राहील म्हणून. तर मला ह्याने छान डेकोरेट करता येईल मस्तपैकी. मला खूप आवडतं रांगोळी वगैरे अशी काढता येईल किंवा बाजूने अशी आरास वगैरे करता येईल. तर गुलाबाच्या पाकळ्यात, लाल गुलाबाच्या पाकळ्यात. दुसऱ्या पण पाकळ्या होत्या, पण लाल फुलं असतात ना, त्याला आता काय बोलतात मला पण आता आठवत नाही. लाल फुलं असतात ना त्यांच्या पाकळ्या होत्या, पण ते ते बोलले की राहणार नाही परवापर्यंत, उद्यापर्यंतच राहील. तर ते तीस रुपये पाव होतं आणि हे ऐंशी रुपये पाव. मग हे मी अर्धा पाव घेऊन आली आहे, म्हणजे मला फक्त आरास वगैरे करण्यासाठी, रांगोळी वगैरे काढण्यासाठी. तरी अर्धा पावमध्ये बरीच आलेली, बघू शकता. मस्तपैकी आपण डेकोरेशन करूया. परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच सर्व झालेलं आहे. पिशवी रिकामी झालेली आहे. तर एवढं सगळं साहित्य मी घेऊन आलेली आहे जन्माष्टमीसाठी. तुमची काय काय तयारी चालू आहे? आणि बाकीचं बरंचसं साहित्य घरी आहे, म्हणजे दूध आहे, दही पण लावलेलं आहे घरी, आणि बाकीचं डेकोरेशनचं साहित्य आपल्याकडे असतं ते असतंच. कृष्ण भगवानची मूर्ती आहे आणि पाळणा वगैरे ते सगळं मी बनवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही परवाचा व्लॉग नक्की बघा. तर आता तरी सगळी शॉपिंग दाखवली तुम्हाला, काय काय आणलं काय काय नाही. तर तुमची शॉपिंग कुठपर्यंत आली आहे? आता परवा janmashtami आली आहे, मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.